कोल्हापूरचे आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा. मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवराव बापू साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली आज कोल्हापूरमध्ये जाऊन कोल्हापूर लोकसभेचे काँग्रेसचे म- पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना भेटून त्यांना पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळेला कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा स्वराज्य संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेवराव बापू म्हणाले, महाराष्ट्रात सांगलीमध्ये आम्ही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा केलाय. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली सोडून सर्व ठिकाणी महाविकास आघाडीतील उमेदवारांना पाठिंबा दिलाय. आम्ही आज मराठा स्वराज्य संघाचे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित राहून छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंब्याचं पत्र दिले. छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणण्यासाठी कोल्हापूर शहरातील व कोल्हापूर लोकसभेच्या क्षेत्रातील सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणण्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले, छत्रपती शाहू महाराज यांना काँग्रेस पक्षाचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार जाहीर झाल्यापासून कोल्हापूरची जनता व सर्व व्यावसायिक संघटना व इतर पक्षातील काही संघटनेने आपला पाठिंबा छत्रपती शाहू महाराज यांना दिलाय. त्यामुळे महाराष्ट्रात छत्रपती शाहू महाराज हे सर्वाधिक मताने निवडून येतील असे सांगितलंय. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे शहराचे अध्यक्ष सुधीर भाऊ चव्हाण सरकार, पंडित पाटील, ऋषिकेश साळुंखे, काशीलिंग खरात, सुनील पाटील, सिद्धू घाडगे, परशुराम पवार, इतर पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.